शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज बारा सप्टेंबर. राज्यात खरीप पिकांच्या काढणीची लगबग सुरू असतानाच हवामानात मोठ्या बदलाचे संकेत मिळत आहेत. सप्टेंबरचा दुसरा पंधरवडा आणि परतीचा पाऊस यावर्षी खरीप पिकांसाठी धोकादायक ठरू शकतो, असा इशारा हवामान तज्ज्ञांनी दिला आहे. काय आहे हा नेमका अंदाज आणि शेतकऱ्यांनी कोणती काळजी घ्यावी याची सविस्तर माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान वृत्तांत. निवृत्त हवामानशास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांच्या मते सप्टेंबर महिना राज्यासाठी ऑगस्टपेक्षा निश्चितच चांगला राहील. मात्र हाच पाऊस ऐन काढणीच्या हंगामात येत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार संपूर्ण देशात सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा जास्त म्हणजेच एकशे नऊ टक्के पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रासाठी मात्र हा अंदाज पिकांच्या काढणीच्या दृष्टीने चिंता वाढवणारा आहे. मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. याउलट कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर किंचित कमी राहील. मराठवाड्यातही सप्टेंबर महिन्यात सरासरी इतकाच पाऊस अपेक्षित आहे. सप्टेंबरमधील या चांगल्या पावसामागे अनेक जागतिक हवामान प्रणालींची अनुकूलता आहे. अल निनो आणि इंडियन ओशन डायपोल या दोन्ही महत्त्वाच्या प्रणाली सध्या सामान्य स्थितीत आहेत, जे मान्सूनसाठी पोषक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पावसासाठी अत्यंत आवश्यक मानले जाणारे मॅडन जुलियन ऑसिलेशन एमजेओ अठरा सप्टेंबरपर्यंत अरबी समुद्रात अनुकूल स्थितीत राहणार आहे. या सर्व घटकांमुळे राज्यात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झाले आहे. आता आपण नक्षत्रांनुसार पावसाचा अंदाज समजून घेऊया, जेणेकरून शेतकऱ्यांना नियोजन करणे सोपे जाईल. सध्या पूर्वा फाल्गुनी नक्षत्राचा प्रभाव आहे, ज्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी उघडीप मिळाली आहे. हा कालावधी शेतीची कामे उरकून घेण्यासाठी महत्त्वाचा होता. मात्र खरा बदल उद्यापासून म्हणजे तेरा सप्टेंबरपासून दिसणार आहे. तेरा सप्टेंबरपासून उत्तरा फाल्गुनी नक्षत्र सुरू होत आहे, जे पावसाचे नक्षत्र मानले जाते. याच काळात बंगालच्या उपसागरात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची दाट शक्यता आहे. या दोन्हींच्या एकत्रित प्रभावामुळे तेरा ते अठरा सप्टेंबर आणि त्यानंतर अठरा ते पंचवीस सप्टेंबर या काळात राज्यात सर्वदूर चांगल्या पावसाची शक्यता आहे. महिन्याच्या शेवटी आणि ऑक्टोबरच्या सुरुवातीला हस्त नक्षत्राचा प्रभाव असेल, जो विजांच्या कडकडाटासह जोरदार बरसतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. यावर्षी मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला उशीर होण्याची दाट शक्यता आहे. साधारणपणे सतरा सप्टेंबरला राजस्थानमधून परतणारा मान्सून महाराष्ट्रातून पाच ते दहा ऑक्टोबर दरम्यान परततो. मात्र यावर्षी ही प्रक्रिया लांबणार असून ऑक्टोबर महिन्यातही महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस हजेरी लावेल.
हा संपूर्ण महिना खरीप पिकांच्या काढणीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. Soybean आणि कापूस. Soybean ची काढणी साधारणपणे वीस सप्टेंबरनंतर, तर कापूस वेचणीलाही याच काळात वेग येतो. नेमक्या याच काळात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने काढणीला आलेल्या पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती आहे. शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज घेऊनच काढणीचे नियोजन करावे आणि काढलेला माल सुरक्षित ठिकाणी साठवण्याची व्यवस्था करावी. द्राक्ष आणि कांदा. द्राक्ष बागायतदारांनी फळ छाटणीसाठी यापूर्वी मिळालेल्या उघडीपीचा फायदा घेतलाच असेल, तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दसऱ्यानंतर म्हणजेच बावीस सप्टेंबर ते दिवाळीपर्यंतच्या काळात रोप टाकण्याचे नियोजन केल्यास ते फायदेशीर ठरू शकते. एकंदरीत सप्टेंबर महिना पाण्याची उपलब्धता वाढवणारा आणि रब्बीसाठी पोषक ठरणारा असला तरी खरीप पिकांच्या काढणीच्या दृष्टीने तो आव्हानात्मक ठरू शकतो. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.